नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. आता काय जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व विद्यार्थी मित्र त्यांच्या पालकांपर्यंत सुद्धा पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. फडणवीस सरकारच्या या नव्या निर्णयाचा विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांना दिलासा मिळणार आहे. खरं तर पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना राबवली जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही योजना यशस्वीरित्या राज्यात राबवली जात असून या अंतर्गत आतापर्यंत अनेकांना लाभ मिळालेला आहे. दरम्यान आता या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या रकमेत वाढ करण्याचा मोठा निर्णय शालेय शिक्षण विभागाकडून घेण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी या नव्या निर्णयाची माहिती दिली आहे. या नव्या निर्णयामुळे राज्यातील शालेय विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनुदानाच्या रकमेत सरकारकडून पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. आतापर्यंत या अंतर्गत विद्यार्थ्यांना दीड लाख रुपयांचे अनुदान मिळत होते, मात्र आता अनुदान पन्नास हजार रुपयांनी वाढवण्यात आले आहे. अर्थात विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत आता दोन लाख रुपये अनुदान मिळणार आहे. योजनेतील इतर प्रकरणातील रक्कमही त्यांच्या समप्रमाणात वाढविण्यात येणार अशी सुद्धा माहिती मंत्री महोदयाकडून समोर आली आहे. यावेळी मंत्री भोयर यांनी योजनेसाठी प्राप्त अर्जाची छाननी करण्यासाठी जिल्हा स्तरावर समिती असून समितीकडून प्रस्ताव संचालकांना सादर होण्यामध्ये वेळ लागत होता, त्यामुळे आता त्याची कार्यवाही शालेय शिक्षण विभाग स्तरावर करण्यात येणार असल्याचे जाहीर केलेले आहे. या योजनेसाठी अर्थसंकल्पीय निधीपैकी साठ टक्के निधी वर्षाच्या सुरुवातीला संचालकांना उपलब्ध करून दिला जाईल अशी माहिती समोर येत आहे. राजीव गांधी विद्यार्थी सानुग्रह अनुदान योजनेसाठी सद्यस्थितीला पालकांच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवले जात आहे, पण आता यानंतरच्या प्रकरणामध्ये संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाकडून प्रस्ताव पाठवले जाणार आहेत. मुख्याध्यापकांना स्वतःच याचे प्रस्ताव तयार करून पाठवावे लागणार आहेत. नक्कीच सरकारने घेतलेला हा निर्णय अनेकांसाठी दिलासादायक ठरणार असून या निर्णयांचे सर्वांकडून स्वागत करण्यात आले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.